मुंबईमध्ये दादरमध्ये जर तुम्ही कधी फिरला असाल तर सुप्रसिद्ध असा कबूतरखाना पाहिला नाही असं होणं शक्यच नाही. अनेकांसाठी मीटिंग स्पॉट किंबहुना पत्ता सांगण्याचं केंद्र असलेला हा सुप्रसिद्ध असा दादरचा कबूतरखाना हा सगळ्यांनाच माहिती आहे. मात्र हाच कबूतरखाना आता बंद करावा अशी मागणी मुंबईकरांमधूनच जोर धरू लागलेली आहे. इतकंच नाही तर इतरत्रही अनेक ठिकाणी जिथे कबुतरांना दाणे घालून अनधिकृत कबूतरखाने सुरू झालेले आहेत त्या सगळ्यांवरती सुद्धा बंदी आणावी अशी मागणी होती. हे सगळं घडत असतानाच आता एक नवी तरतूद चर्चेत आलेली आहे आणि ती म्हणजे जर सार्वजनिक ठिकाणी कुणीही एखादी व्यक्ती प्राण्यांना म्हणजेच कबूतर, मांजरी, गाई, कुत्रा यांना खाऊ घालत असेल आणि यामुळे इतर कुणाला त्रास सहन करावा लागत असेल तर त्या खाऊ घालणाऱ्याला पाचशे रुपयांपर्यंतचा दंड हा ठोठावला जाऊ शकतो. हे सगळं घडत असतानाच मुंबईतील सुप्रसिद्ध असा दादरचा कबूतरखाना आणि इतरत्र उघडलेले अनधिकृत कबूतरखाने हे बंद व्हावे यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण पर्यावरण सेनेने यांनी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी आणि मुंबई पोलिसांना मागणी केलेली आहे. याच पार्श्वभूमीवर आता बीएमसीने उपद्रव शोधकांच्या नियुक्त्या सुद्धा करण्याचं योजलेलं आहे. पण मात्र हा वाद काय, मुंबईमध्ये कबुतरांचा नेमका त्रास काय होतोय, मुंबईकरांच्या आरोग्याला कबूतर कसा धोका ठरतायत, या सगळ्यावरती आपण सविस्तर आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. तर मंडळी, हा सगळा वाद होण्याचं नेमकं कारण काय, तर मुंबईमध्ये दिवसेंदिवस कबुतरांची संख्या वाढतीये. इतर प्राणी किंवा पक्ष्यांच्या तुलनेत कबुतरांच्या प्रजननामध्ये होणारी वाढ ही अधिक असल्याचं दिसून आलंय आणि याच कबुतरांमुळे कुठेतरी मुंबईकरांच्या श्वसनाच्या आजाराला एक निमित्त ठरतंय. हा मुद्दा खरं तर नवीन नाही, यावर या आधी सुद्धा अनेकदा विषय समोर आले, मात्र अन्य मुद्द्यांच्या तुलनेत हा विषय नेहमीच मागे पडत गेला. मात्र मागील काही महिन्यांपासून महाराष्ट्र नवनिर्माण पर्यावरण सेनेने हा मुद्दा अधिक आक्रमकरित्या उचलून धरलेला आहे. याविषयी मनसेचे अधिकारी नेमकं काय म्हणालेत ते आधी आपण पाहूया. मनसेच्या पर्यावरण विभागाचे अध्यक्ष जय शृंगारपुरे यांनी असं म्हटलंय की मुंबईत विविध ठिकाणी गेल्या काही महिन्यांपासून अनधिकृतपणे कबूतरखाने उभे राहिलेत. समुद्र किनाऱ्यांवर कबुतरांसाठी धान्य विकत बसणाऱ्यांची संख्या वाढली आहे. हे धान्य विकत घेऊन तिथेच कबुतरांना टाकलं जातं, यामुळे कबुतरांची संख्या वाढते. ही कबुतरं मग आजूबाजूच्या रहिवासी इमारतींच्या खिडक्यांमध्ये घर करतात. त्यांच्या विष्ठेतून, पिसांमधून श्वसनाचे आजार पसरतात. लोकांच्या जीवाशी खेळणारे हे अनधिकृत कबूतरखाने बंद झाले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. हिंदुजा रुग्णालयाजवळ समुद्र किनाऱ्यावर असाच एक कबूतरखाना अनधिकृतपणे तयार होतोय, तोही बंद करण्यात आला. कबुतरांना दाणे घालू नये असा पालिकेचा फलक जिथे आहे त्याच खाली दाणे आणि गाठ्या विकणारा इसम बसतो. ही खरं तर चिंताजनक बाब आहे. आता मंडळी, ही सगळी माहिती, ही सगळी चर्चा होत असतानाच आम्हालाही खरोखर हाच प्रश्न पडला की कबुतरांच्या विष्ठेपासून खरोखरच आपल्याला इतका मोठा धोका आहे का?
तर याविषयीची माहिती आता आपण पुढे पाहूया. मी मगाशीच म्हटलं त्याप्रमाणे कबुतरांची संख्या ही दिवसेंदिवस मुंबईत वाढत चाललेली. ही कबुतरं नागरिकांच्या वस्तीमध्ये म्हणजे इमारतींमध्ये घरटी करून राहू लागलेली. अगदी संशोधकांच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर या कबुतरांच्या विष्ठेमध्ये एका प्रकारची बुरशी असते. हाही निष्कर्ष आपण याच आधारे काढला, ज्यावेळी कबुतरांची विष्ठा ही मातीत मिसळते तर या मातीचं संशोधन निरीक्षण केलं असता या मातीत सुद्धा या बुरशीचे अंश दिसून आले होते. ही बुरशी म्हणजे अस्परजिलस आणि क्रायटोकॉकस. ही बुरशी ही अत्यंत धोकादायक मानली जाते. इतकंच नाही तर कबुतरांची विष्ठा आणि पंख यांमुळे श्वसनाचे आजार होण्याचा धोका सुद्धा बळावतो. याचं अगदी साधं उदाहरण द्यायचं झालं तर दोन हजार वीस मध्ये मुंबईमध्ये कबुतरांच्या विष्ठेमुळे दोन महिलांची फुफ्फुसं निकामी झाली होती असं सुद्धा लक्षात आलं होतं. तर आतापर्यंत आपण जसं पाहिलं की कबुतरांमुळे खरोखरच आरोग्याला धोका बळावण्याची शक्यता जरी असली तरी सुद्धा कबूतरखाने नष्ट करून कबुतरांची संख्या नष्ट होईल का, किंवा असं झाल्यास माणुसकी, भूतदया या मुद्द्यांचं काय होणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळेच प्राण्यांचं संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी कार्यरत असलेल्या पेटा या संस्थेने कबूतरखाने नष्ट करण्याऐवजी काही प्रभावशाली पर्यायी मार्ग सुचवलेले आहेत. पेटाच्या माहितीनुसार कबूतरखाने नष्ट करण्याच्या ऐवजी आपण कबुतरांना जे अधिक प्रमाणात खाद्य उपलब्ध करून देतोय त्यावरती नियंत्रण असणं हे अत्यावश्यक आहे. म्हणजे काय, कबुतरांना सध्या नागरिक भूतदयेच्याच कारणाने का असेना पण प्रमाणापेक्षा जास्त खाऊ घालतायत आणि यामुळे कुठल्याही प्रकारची खाद्य पुरवठ्याची टंचाई नाही असं कबुतरांना कळलेलं आहे आणि त्यामुळेच कबूतर हे वर्षातून चार ते सहा वेळा अंडी घालतात. एका अंड्यामध्ये कबूतर दोन पिल्लांना जन्म देत असतील तर हे कारण कबुतरांची वाढती संख्या नेमकी कशामुळे हे सांगण्यासाठी पुरेसं आहे. आता इथून पुढे कबुतरांच्या संख्येवरती नियंत्रण मिळवण्यासाठी कबुतरांना अधिक प्रमाणात खाऊ घालणं हे कुठेतरी कमी करायला हवं असा मार्ग पेटाने सुचवलाय. एकदा का खाद्य पुरवठ्याची काही प्रमाणात का होईना टंचाई निर्माण झाली की कबूतर आपसुकच अंडी घालण्याचं प्रमाण कमी करतील आणि यामुळे कबुतरांची संख्या ही किमान मर्यादेत नियंत्रणात राहू शकेल. यामुळे श्वसनाचे आजार किंवा इतर जे धोके आतापर्यंत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले ते सुद्धा नियंत्रणात राहण्यास मदत होऊ शकते असं पेटाचं म्हणणं आहे. बरं, हे सगळं घडत असताना राहता राहिला मुद्दा पाचशे रुपयांच्या दंडाचा, तर बीएमसीची नेमकी योजना काय आहे हेही आपण पाहूया. तर प्राण्यांना उघड्यावर किंवा सार्वजनिक ठिकाणी खाऊ घालणाऱ्यांवरती चाप बसवण्यासाठी आता महानगरपालिकेच्या घनकचरा विभागातर्फे उपद्रव शोधकांची नियुक्ती केली जाणार आहे. खरं पाहायला गेलं तर उघड्यावर किंवा सार्वजनिक ठिकाणी प्राणी पक्ष्यांना खाऊ घालण्याबाबत जी दंडात्मक कारवाई होती ती महापालिकेच्या नव्या नियमावलीत असली तरी ती यापूर्वी सुद्धा अस्तित्वात होती. फरक इतकाच की त्याची कठोरपणे अंमलबजावणी होत नव्हती. मात्र इथून पुढे प्राण्यांना उघड्यावरती खाऊ घालणाऱ्यांवरती पाचशे रुपयांची दंडात्मक कारवाई होणार असल्याचं महापालिकेतर्फे सांगण्यात आलेलं आहे. हे करण्याचंही कारण असं की प्राण्यांना खाऊ घालण्यामागची भावना कुठलीही असली तरी यामुळे कुठल्या ना कुठल्या कारणाने रस्त्यावर सर्वत्र कचरा व घाण सुद्धा होऊ शकते. त्यामुळे कुठेही इतरत्र प्राण्यांना खाऊ न घालता जी कुठली ठिकाणं नेमलेली आहेत त्याच ठिकाणी प्राण्यांना खाऊ घातलं जावं अशी भूमिका या माध्यमातून बीएमसी तर्फे घेतली जाते. महापालिकेच्या घनकचरा विभागातर्फे स्वच्छता दूतांप्रमाणेच आता उपद्रव शोधकांची नियुक्ती सुद्धा केली जाणार आहे अशी माहिती सध्या समोर आलेली आहे. एकूणच काय तर कबुतरांच्या विष्ठेमुळे, त्यांच्या पंखांमुळे होणारे श्वसनाचे विकार थांबवण्यासाठी या न त्या मार्गाने मुंबईकरांचं आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी या सगळ्या उपाययोजना होत आहेत. मात्र या उपाययोजना होत असतानाच जी प्रमुख मागणी होती ती म्हणजे कबूतरखाना बंद होणार का, हे आता येत्या काळामध्ये स्पष्ट होईल. याविषयीचं आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक सुद्धा नक्की द्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.